जत तालुक्यातील संख येथे स्वतंत्र तालुका निर्मितीसाठी संतोष कुंभार आणि राजू पुजारी हे आमरण उपोषणास बसले होते. गेले 5 दिवस सदर उपोषण सुरू होते. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांचा विचार करून जतचे आमदार गोपीचंद पडळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी मार्गदर्शन केले. तसेच महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना संजय बापू यांनी फोन करून सर्व गावकऱ्यांची आणि आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून सरबत देऊन उपोषण सोडले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, जत तालुका विभाजन करून संख स्वतंत्र करण्यासाठी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याशी एक बैठक घेऊन मार्ग काढू असे मत व्यक्त केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी मार्गदर्शन करून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना संजय बापू यांनी फोन केला. मंत्री आबिटकर म्हणाले, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना बोलून संख स्वतंत्र करण्यासाठी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याशी एक बैठक घेऊन हा प्रश्न सोडवू असे त्यांनी आश्वासन दिले. त्यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण माघारी घेण्यास विनंती केली आणि उपोषण सोडण्यात आले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, सरदार पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, संख अपर तहसीलदार रोहिणी शंकरदास, प्रवीण आवरादी, अंकुश हुवाळे, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी डॉक्टर RK Patil, उपसरपंच सुभाष पाटील, श्रीकांत पाटील, RB Patil, Kiran Patil तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघच्या दृष्टिकोनातून ज्या काही तुमच्या भावना आहेत त्या भावना पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः प्रयत्न करतोय, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. लोकांनी पण गैरसमज करण्याची आवश्यकता नाही. आणि जे आपले आंदोलनकर्ते आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही मला बोला ना. मागं तुम्ही जे निवेदन दिलं इथं गावात आल्याच्या नंतर ते सगळे निवेदन जसं आहे तसं मी सरकारकडे दिलंय. आता आचारसंहिता आहे, आणखी महिना दीड महिना आचारसंहिता चालेल. जिल्हा परिषदची आचारसंहिता होईपर्यंत आता कुठलाच निर्णय राज्य सरकारकडून होणार नाही. पण पुढं ज्या पद्धतीनं आपल्याला निर्णय सरकारकडून करून घ्यायचे आहेत, माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडे तुमची एक बैठक संघ आणि संघ परिसरातल्या लोकांची आपण आचारसंहितेच्या पूर्वी लावता आली. मी उद्या विचारून घेतो माननीय मंत्री महोदयांना, जर त्यांनी वेळ दिला ह्या आठवड्यात आपण ह्या आठवड्यात बैठक लावू, ह्या आठवड्यात नाही जर वेळ मिळाला तर पुढच्या आठवड्यात बैठक लावू. तुमच्या भावना जशाच्या तशा तुम्हाला व्यक्त करण्याची संधी माननीय मंत्री महोदयांच्या समोर देतो. तुम्ही तिथं तुमची भूमिका मांडा, काही तुम्हाला कुठली अडचण येणार नाही आणि अजिबात चिंताग्रस्त राहू नका, एवढी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. उपोषण करते गेल्या 5 दिवसापासून या गावासाठी आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना मी विनंती तुमच्या सर्वांच्या वतीने करतो. आता मंत्री महोदय आबिटकर साहेब पण त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवरून बोलणार आहेत, तर आबिटकर साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडावं. परंतु तुम्ही ज्या भावना या परिसरातल्या लोकांच्या संदर्भात मांडलेल्या आहेत त्या भावना मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.